सेलू तालुका D N E एकशे छत्तीस ग्रामपंचायत अधिकारी संघटनेची नवी कार्यकारिणी जाहीर. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी D N E एकशे छत्तीस तालुका शाखा सेलूची नवीन कार्यकारिणी आज जिल्हाध्यक्ष श्री ज्ञानोबा त्रिंबकराव दुधाटे यांच्या अध्यक्षतेखाली सेलू पंचायत समितीच्या सभागृहामध्ये सर्व ग्रामसेवक यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या सहमतीने चर्चा करण्यात आली. जिल्हा अध्यक्ष यांच्या वतीने ठराव पारित करण्यात आला व सेलू तालुका अध्यक्षपदी श्री रविकिरण राजेभाऊ डोंबे यांची निवड करण्यात आली. संघटनेच्या कार्यात नवचैतन्य निर्माण करणारी ही कार्यकारिणी सर्वानुमते निवड झाली. नवीन कार्यकारिणी: अध्यक्ष श्री रविकिरण राजेभाऊ डोंबे, सचिव श्री अभिजित विठ्ठलराव पत्की, उपाध्यक्ष श्री अनिरुद्ध अंशीराव वाघमारे, उपाध्यक्ष महिला सौ पार्वती होळे, कार्याध्यक्ष श्री दत्तात्रय पडघण, प्रसिद्धीप्रमुख श्री शिवानंद कापसे, कोषाध्यक्ष श्री सुनील राठोड, सदस्य श्री परशे साहेब, श्री जीवन खरात, आर डी काळ, व्ही बी ठोबरे, सौ धुमाळ मॅडम या प्रमुख मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यकारिणी निवडीसाठी ग्रामपंचायत सहकारी सोसायटीचे अध्यक्ष श्री बी एस ढगे, महाराष्ट्र राज्य D N E एकशे छत्तीसचे कोषाध्यक्ष श्री उद्धव खुपसे, प्रसिद्धीप्रमुख श्री झुकटे साहेब तसेच सेलू तालुक्यातील अनेक सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजनबद्ध सूत्रसंचालन श्री काळे साहेब यांनी केले. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र अभिनंदन होत असून ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या शासकीय, प्रशासकीय, सामाजिक कार्यक्षमता वृद्धीसाठी ही कार्यकारिणी प्रभावीपणे काम करेल असा विश्वास उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. परभणी जिल्हा ब्युरो चीफ उत्तम लोखंडेची रिपोर्ट.